नमस्कार. मला एक जुना चित्रपट आठवतोय. 1968चा काळ असावा. चित्रपटाचं नाव आंखे. आंखे म्हटलं की ताजा चंकी पांडेवाला लोकांना आठवतो, तो नाही, जुना जुना आंखे चित्रपट. यात मन्ना डे आणि आशा भोसलेंनी गायलेलं एक गाणं आहे. गाणं आहे, दे दाता के नाम तुझको राम रखे तुझको अल्लाह रखे. त्याच्यामध्ये माला सिन्हा नाचत गाणं गात रस्त्यावरून जात असते. त्यानंतर महमूद हा गाणं गात जात असतो आणि धुमाळ नावाच्या एका कलाकाराला त्या पांगुळ गाड्यावरती बसवलेलं असतं आणि त्याला दाखवून इमोशन्सच्या आधारावर ते भीक मागत असतात. आता तुम्ही म्हणाल टायटल वेगळं दिसतंय, काहीतरी कुलकर्णी वेगळं बोलताय. हे सगळं मला का आठवलं, त्यामागचं एक महत्वाचं कारण आहे. कारण का, तर काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सकाळी सकाळी एक विधान केलं. आमच्याकडं झालंय असं की संजय राऊत दवाखान्यात ऍडमिट झाल्यापासून अन्य राजकीय पक्षाच्या उमेदवारांकडं बिचाऱ्या मीडियाचं दुर्लक्ष व्हायला लागलंय. काय म्हणालेत वडेट्टीवार ते आधी ऐका.
ना, आमच्या स्थानिक नेत्यांनी Mumbai महानगरपालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मनसेबरोबर जाण्याचा आत्ता तरी कुठलाही प्रस्ताव नाही, विचार नाही, हे स्पष्ट आहे.
ऐकलं? वडेट्टीवार म्हणतायत की राज ठाकरे सोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही. मला ह्या काँग्रेसवाल्यांना राज ठाकरेंचा इतका राग का ते कळत नाही. बिचारे राज ठाकरेंचे मनसैनिक शिव्या आम्हाला घालतात, आम्हाला म्हणतात तुम्ही असं का बोलताय, पण राज ठाकरेंसोबत जाण्याचा प्रश्नच येत नाही असं सांगून विजय वडेट्टीवार यांनी राज ठाकरेंवरचा राग काढला आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय सांगितली तर आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आता या स्वबळावर लढणार आहोत या वाक्याला कसं घ्यावं? त्याचं कारण असं आहे की संजय राऊत या आधी म्हणाले होते की आतली गोष्ट सांगू, राज ठाकरेंची इच्छा आहे आम्हाला काँग्रेस सोबत जाण्याची. आठवतंय ना? नसेल आठवत तर ऐका बाबा.
आता मी तुमच्या माहितीसाठी एक breaking news देतो.
येस, तेच आम्हाला हवं.
स्वतः राज ठाकरे यांची इच्छा आहे
अरे वा, काय म्हणता?
की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे.
ऐकलं? म्हणजे राज ठाकरेंचे प्रवक्ते बनून काँग्रेस सोबत जाण्याची इच्छा आहे हे संजय राऊत सांगत होते आणि त्यावेळेला काँग्रेसवाले काय करत होते? हड हड आम्ही नाही जा हड असं करत होते. वडेट्टीवार बोललेत म्हणून नव्हे, याआधी असंच विधान भाई जगतापांनी केलेलं आहे. और राज सोडा, उद्धव सुद्धा नाही, हड असं म्हटलेले आहेत. बघा,
नहीं, बिल्कुल इनके साथ नहीं लड़ेंगे. राज ठाकरे तो छोड़िए, उद्धव जी के साथ भी हम नहीं लड़ेंगे. ये हमने, मैं जब अध्यक्ष था, मैंने डंके की चोट पे मैंने हमेशा ये कहा था. तो ये कार्यकर्ता की लड़ाई है, कार्यकर्ता को लड़ने दो. इसमें हमको ना शिवसेना के साथ जाना चाहिए, उद्धव जी के साथ भी नहीं जाना चाहिए, राज ठाकरे की तो सवाल ही नहीं पैदा होता.
पाहिलं? म्हणजे वडेट्टीवारांनी हे विधान केल्यावर पत्रकारांना कुठे दम धरतोय? संजय राऊतांचं खरं झालं पाहिजे ना, म्हणून त्यांनी त्या यांना विचारलं Mumbai काँग्रेसच्या अध्यक्षांना की संजय राऊत असं म्हणाले की तुमच्यासोबत लढायचंय. त्या म्हणले त्यांचं त्यांचं बघा ना, आमचं कशाला काढले तुम्ही संजय राऊतांनी. ते आहे का?
संजय राऊत म्हणत आहेत की मनसेला आघाडीमध्ये घेण्यासाठी अनुकूल आहे व काँग्रेसच्या जे वरिष्ठ नेते आहेत, दिल्लीतल्या नेते आहेत, चर्चा सुरू आहे.
संजय राऊत साहेबांच्या पक्षाची भूमिका असे त्यांची भूमिका त्या पक्षाची सांगतात. आमच्या पक्षाबद्दल आमचे जे श्रेष्ठी असेल त्यांच्याशी चर्चा होईल. आमच्या पक्षाची एक प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे गोष्टी चालतील आणि एक प्रक्रिया आहे, प्रक्रियेच्या माध्यमातून चर्चा करून आम्ही तुमच्या
राज्यातल्या
ऐकलं ना? काँग्रेस हड हड करून हाकलत होती आणि हे काँग्रेसला जवळ जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यासाठी उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं, आपण मिळून करू म्हणले, मराठी माणसांसाठी म्हणले. आणि नेमकं बिहार विधानसभेच्या मतदानाच्या एक दिवस आधी वडेट्टीवारांनी हा बॉम्ब टाकून दिला. आता निवडणूक संपल्यावर वडेट्टीवार हा बॉम्ब डिफ्यूज करतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल पहिलं वाक्य काय आलं, पाल्हाळ फारच लावता बुवा कुलकर्णी, ते मन्नाडेचं गाणं, आखे चित्रपट 1968 याचा आणि याच्याशी काय संबंध? आता काँग्रेसने स्वबळावर लढायचं ठरवलंय असं म्हटल्यावर ही निवडणूक कशी होईल? म्हणजे आताच्या घडीला काँग्रेस एक लढणार, काँग्रेस बाजूला सरकली म्हणजे आता समाजवादी पार्टी बाजूला सरकणार, मग इकडं कोण उरलं? राज, उद्धव आणि काका.
तीन पक्ष. काकांचा Mumbai त संबंध काय? जो होता तोही अजित पवारांनी काढून घेतला. जो काही आत्ता Mumbai च्या परिसरात संबंध दिसतोय तो एकट्या ठाण्याच्या, सॉरी मुंब्र्याच्या जितेंद्र आव्हाडांचा, त्यांचा Mumbai चा काही संबंध नाही. म्हणजे त्या गाण्यातल्या पांगुळ गाड्यावर बसलेल्या महमूद प्रमाणे राज आणि उद्धव या दोघांच्या पक्षासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा ओढून न्यायच्या स्थितीचा झालाय की नाही? म्हणजे ओढून न्यावं लागणार आहे. खरे कलाकार राज आणि उद्धवच, आणि ओढून न्यायचं काम शरद पवारांना करावं लागणार आहे. आणि Mumbai च्या निवडणुकीत पवारांना बसवलेला पांगुळ गाडा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसवलेला पांगुळ गाडा ओढत ओढत गाणं म्हणावं लागणार आहे, दे दाता के नाम तुझको राम रखे, तुझको राम रखे, तुझको अल्लाह रखे, अशी स्थिती येणार आहे की नाही? बरं, दे दाता के नाम म्हणताना दे मतदाता के नाम तुझको पवार रखे, अशी स्थिती येणार आहे. ह्याच्याशिवाय दुसरी कुठली स्थिती येणार नाहीये. आता शरद पवारांचा पक्ष मनसे आणि सेना यांच्यासाठी लोढणं ठरेल आणि ज्या काँग्रेसच्या मतांच्या आधारावर थोडंफार जिंकता येईल असं वाटलं होतं ती काँग्रेस स्वतंत्र लढेल. सबसे बडा लोचा और एक बताता हूं, सगळ्यात मोठा लोचा आहे. तिथे मुस्लिम मतदार जो उद्धव ठाकरेंच्या मागे उभा होता तो आता कुठे जाईल? कारण Mumbai त मुस्लिम मतदारांच्यासाठी शिवसेना प्रिय का होती? समाजवादी पार्टी यांच्यासोबत होती, काँग्रेस यांच्यासोबत होती, राष्ट्रवादी यांच्यासोबत होती. मग जिथे या तीन पक्षाचे उमेदवार नाहीत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, तिथे उद्धव ठाकरेंना सपोर्ट करून भाजपला पराभव करण्याचे मनसुबे मुसलमान आखत होते, त्यांच्यासाठी समाजवादी पार्टी, काँग्रेस हा पर्याय वेगळा झालेला आहे. त्यामुळं मुस्लिम मतांना उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्याची गरज उरणार आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आता ओझं झालेले पवार सोबत घेऊन दे Mumbai के नाम तुझको राज रखे, तुझको उद्धव रखे, तुझको पवार रखे असं म्हणल्याशिवाय काम भागणार नाहीये. त्यामुळं आपली आंखे आता आपण Mumbai वर खिळून ठेवूया. नमस्कार.